नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचा आज सायंकाळपासून ते पहाटेपर्यंतचा हवामान अंदाज अगदी अचूक आणि सविस्तरपणे जाणून घेऊया. या वेळेला आणि ह्या तारखेला महाराष्ट्रात जबरदस्त बदल होऊन महाराष्ट्र राज्यात काही जिल्ह्यात आणि तालुक्यांमध्ये जबरदस्त मुसळधार पावसाचा अंदाज असून काही भागात अतिवृष्टी, मध्यम तर हलका पाऊस देखील, जोरदार वारा, मेघगर्जना, विजांच्या कडकडाटासह या पावसाचा जोर बघायला मिळणार आहे. सविस्तर अपडेट जाणून घेऊया. पण तत्पूर्वी सर्व पिकांचे बाजारभाव, शेतीविषयक माहिती, शेतीविषयक मार्केट रिपोर्ट तसेच दैनिक बघण्यासाठी आजच यूट्यूब या चॅनलवर जाऊन Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओची अपडेट लगेच बघायला मिळतील. मग चला तर जाणून घ्या पुढील हवामान अंदाज सविस्तरपणे. वातावरणामध्ये जबरदस्त बदल होऊन महाराष्ट्र राज्यात काही जिल्ह्यात आणि तालुक्यांमध्ये मुसळधार पावसाचा अंदाज, तर काही भागात मध्यम हलका तर काही भागामध्ये अतिवृष्टीसारखा पाऊस. आज तारीख 21 ऑगस्ट 2024 आज सायंकाळपासून ते पहाटेपर्यंत या पावसाचा जोर बघायला मिळणार आहे. तर या पावसासाठी पोषक वातावरणाने अरबी समुद्रातील उत्तर पश्चिम भागात आणि दक्षिण कोकण, केरळ, कर्नाटकच्या किनारपट्टीच्या आसपासच्या भागामध्ये तीव्र वादळ सक्रिय होत आहे आणि याच वादळाचा परिणाम आज सायंकाळपासून ते पहाटेपर्यंत महाराष्ट्राच्या काही जिल्ह्यात आणि तालुक्यांमध्ये जोरदार वारा, मेघगर्जना, विजांच्या कडकडाटासह या पावसाचा जोर बघायला मिळणार आहे. तर सविस्तर अपडेट जाणून घेऊया. मग चला तर पुढील व्हिडिओला सुरुवात करूया. तर सुरुवातीला सायंकाळचा हवामान अंदाज जाणून घेऊया. तर सायंकाळच्या दरम्यान दक्षिण भारताकडे तमिळनाडू, तेलंगणा आणि कर्नाटक, आंध्र प्रदेश या भागात बहुतांश ठिकाणी मध्यम हलका पाऊस राहील. गोवा राज्यात आणि कर्नाटक राज्याच्या उत्तर पूर्व भागामध्ये मुसळधार पावसाचा अंदाज राहील. भारताच्या पूर्व भागात नंद्याल, विजयवाडा, रामगुंडम मध्यम हलका राहील. विशाखापट्टणम, कांतामाल, भुवनेश्वर, रायपूर इकडे मध्यम स्वरूपात राहील. कोरबा, राऊरकेला, धनबाद, कोलकाता या बऱ्याच ठिकाणी मुसळधार पावसाचा अंदाज हा सायंकाळच्या दरम्यान बघायला मिळणार आहे. तसे महाराष्ट्राकडे दक्षिण पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण कोकण आणि उत्तर महाराष्ट्राकडे काही भागामध्ये जबरदस्त पावसाचा अंदाज आहे. तर सविस्तर अपडेट जाणून घेऊया. तर सुरुवात करूया दक्षिण कोकणापासून. तर दक्षिण कोकणातील सिंधुदुर्ग जिल्ह्यापासून सुरुवात करूया. सिंधुदुर्ग जिल्ह्यात सावंतवाडी, अंबोली, चांदगड, रामगड, अल्डोना, बेडशी मध्यम स्वरूपात राहील. धामणे, बेळगाव, बाची इकडे मध्यम पावसाचा अंदाज आहे. गोवा राज्याचा परिसर Panaji, Vasco da Gama, Tixa, Algote, Castle Rock, Madgaon, Kuchkode, Rivona, Jave सायंकाळच्या दरम्यान या भागात मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. मालवण, बायगणी, पेपकासल्ला मध्यम पावसाचा अंदाज आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या उत्तरेकडे जोर जास्त राहील. कडेगाव, गारगोटी, राधानगरी, पोंडा मुसळधार पावसाचा अंदाज आहे. खारेपाटण, गगनबावडा, कोल्हापूर जिल्ह्याचा पश्चिमी परिसर जबरदस्त पावसाचा अंदाज सायंकाळच्या दरम्यान राहील.
तसेच कोल्हापूर जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज बघितला असता मलकापूर कोकरूडला मुसळधार पावसाचा अंदाज असून कोकरूडला सायंकाळच्या दरम्यान मध्यम स्वरूपात येईल. किनी कोडाली, ज्योतिबेल, कोल्हापूर, इचलकरंजी, शिरळ आणि परोळा संगूळ या भागात जोरदार पावसाचा अंदाज आहे. इस्पुर्ली, कागल, मुरगुड, जैनवाडी, बिद्री, गारगोटी, कापसिलाई मध्यम तर आसपासच्या भागामध्ये जोरदार पावसाचा अंदाज राहील. निपाणी, कापसी, आचरा, नेसरी, अड्डाला मुसळधार पावसाचा अंदाज आहे. सांगली जिल्ह्याकडे गोकाक, अलकंगेले मुसळधार पावसाचा अंदाज राहील. रायबाग, हिडकल, देवणकाठी तसेच लगतच पैसे बघितला असता शिरगोपी, कुडाची, मंगसुळी, अथणी या बऱ्याच ठिकाणी तुफान पावसाचा अंदाज राहील. सांगली, मालगाव, इचलकरंजी दक्षिण भागामध्ये मध्यम स्वरूपात राहील. उत्तर भागामध्ये देसिंग, कोची, तासगाव, आष्टा सायंकाळच्या दरम्यान या भागात मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. तसेच सातारा जिल्ह्याकडे इस्लामपूर, रामपूर, पलूस, विटा, कराड, कडेगाव या भागात मध्यम स्वरूपात राहील. मायणी, पुसेवली, औंध, वडूज, निंदाल, देवाडी जोरदार पावसाचा अंदाज आहे. म्हसवड, पिलविलाई मध्यम स्वरूपात राहील. बराड, शिंगणापूर, नांदल, फलटण मध्यम पावसाचा अंदाज आहे. लोणाद, खंडाळा इकडे मध्यम स्वरूपात राहील. सातारा जिल्ह्याच्या पश्चिमेकडे सातारा, कोयना पटण, आरळ, आरवाडे मध्यम स्वरूपात राहील. लोटे, चिपळूण, मारगाव तांबे, चाकदेव या भागात मध्यम पावसाचा अंदाज आहे. रत्नागिरी जिल्ह्यात नेरवा, मुलगुण, रत्नागिरी, पूर्णगड, वडापेठ मध्यम स्वरूपात राहील. जबरदस्त पावसाचा अंदाज आहे. राजापूर, रेपटण, लांजा, बेलकर, साखरपा या भागामध्ये सायंकाळच्या दरम्यान जबरदस्त पावसाचा जोर बघायला मिळणार आहे. तसेच सोलापूर जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज बघितला असता सोलापूर जिल्ह्याकडे बराड, शिंगणापूर, अकलूज, माळशिरस, म्हसवड, पिलवी, आटपाडी, दिगाची, सांगोळे, मायणी या भागात मुसळधार पावसाचा अंदाज आहे. पंढरपूर, खर्डी, मंगळवेढा, मारवाडी, कुरुळ, बेलाटी, सोलापूर, वळसंग, अक्कलकोट, सल्लागर, वटकरी, अलूर या बऱ्याच ठिकाणी हलका मध्यम पाऊस सायंकाळच्या दरम्यान या भागात राहील. बेंबळे, टेंभुर्णी, कुरवाडी, वांगी, केरन, कोंडे, सेल्सिअस, भिगवण या बऱ्याच ठिकाणी हलका पाऊस सायंकाळच्या दरम्यान राहील. पुणे जिल्ह्याकडे मारगाव, जेजुरी, सासवडला मध्यम हलका राहील. पुणे, वाघोली, शिक्रापूर, केट, पाबल, मलठण, चाकण, शिंदे मध्यम स्वरूपात राहील. पश्चिम भागात टाला, इंदापूर, लवासा इकडे मध्यम जोरदार स्वरूपात राहील. कळवण, आंबे इकडे मध्यम स्वरूपात राहील. रायगड जिल्ह्याकडे चोंडी, अलिबाग, पेण, शिरोळ, खोपोली, कसमात मध्यम पावसाचा अंदाज आहे. तसेच अहिल्यानगरकडे पावसाचा अंदाज हा पडेगाव, दौंड, कर्जत, कुलधरण, मिरजगाव, जामखेड, काडाश्री हलका मध्यम राहील. अहिल्यानगर, कुडगाव, अलियाने, टाकळी ढोकेश्वर, घारगाव, मांडवे इकडे मध्यम हलका पाऊस बहुतांश ठिकाणी राहील. भगूर, पातळी, भानास, नेवासा, देवळी, प्रवरा, श्रीरामपूर, तालुकाबन, शिर्डी, पुलतांबा, कोपरगाव या बऱ्याच ठिकाणी मध्यम हलक्या पावसाचा अंदाज आहे. तर घाटमाथ्याकडे आणि मुंबईच्या भागामध्ये पावसाचा अंदाज आहे. मुंबई, नरेल तसेच नवी मुंबई, ठाणे, कल्याण, डोंबिवली, भिवंडी मध्यम स्वरूपात राहील. घाटमाथ्याकडे उंबरपाडा, पेलवी, क्षणवा, खर्डी, वाडा, परळी इकडे मध्यम जोरदार स्वरूपात राहील. पालघर जिल्ह्याकडे जोर कमी राहील.
पालघर, सपाले, मानूर, कुडण, कासाक्रोड मध्यम पावसाचा अंदाज आहे. नाशिक जिल्ह्याकडे जव्हार, मोखाडा, त्र्यंबक, मुंडगाव, वाडीवरे जोरदार पावसाचा अंदाज राहील. तिरडी, डुबरे, सिन्नर, निमगाव, सिन्नर मध्यम स्वरूपात राहील. नाशिक, देवळी, नागपूर, मासाखरे, निफाड, जोपूल, वणी, डोडांबे, चांदवड, खरपाडा, लाडाचे, हर्सुल, शेवगा मुसळधार पावसाचा अंदाज राहील. उत्तर भागामध्ये वणी, डोडांबे, चांदवड, सौदाने, मालेगाव, मालगाव या भागातील मध्यम हलका पाऊस बहुतांश ठिकाण राहील. नंदुरबार जिल्ह्याकडे जोर जास्त राहील. नामपूर, निमशेवडी, चिंचवे, अंजाले मुसळधार पावसाचा अंदाज राहील. साक्री, प्याट, चिंचखेड, दिवी, दुसाने, डोमकाई, अंमली, कोकसाने, नवापूर, विसरवाडी, बोरचाक, नंदुरबार या भागात मुसळधार पावसाचा अंदाज आहे. बहुतांश ठिकाण राहील. इतर भागामध्ये बऱ्याच ठिकाणी हलका पाऊस राहील. धुळे जिल्ह्याकडे सांगवी, सुले, सत्रसे, मुडकी, मालगाव तसेच धुळे, अंजंग, आर्वी, बोकरूड मध्यम पावसाचा अंदाज राहील. जळगाव जिल्ह्याच्या उत्तरेकडे जोर कमी राहील. काडोरे, चोपडा, आव्हाड, यावल, फैजपूर मध्यम स्वरूपात राहील. जळगाव, भुसावळ, धरणगाव, एरंडोल मध्यम पावसाचा अंदाज आहे. तर श्री छत्रपती संभाजीनगरच्या भागामध्ये पावसाचा अंदाज कन्नड, हतनूर, श्री छत्रपती संभाजीनगर, अमरापूर, अंसापूर, धाकेपाल, पैठण या बऱ्याच ठिकाणी मध्यम हलका पाऊस राहील. जालना जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज आहे. जालना जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज आहे. रामशेगोशोटा, तानवाडी, पानवाडी, अंबड, गोलपांगरी, जालना, बदनापूर, देऊळगाव राजा, दाभोडी, सिल्लोड, भोकरदन, अनवाजंठा हलका पाऊस जालना जिल्ह्याच्या या भागात राहील. बीड जिल्ह्याकडे गेवराई, उमापूर तसेच करकंब, भालगाव, जांभळी, वडवणी, तळेगाव, सिरसद, सोनपेठ मध्यम हलका पाऊस बहुतांश ठिकाण राहील. यलम, चौसाळा, परळी, अंबेजोगाई, घाटनांदुरा या भागातही हलका पाऊस राहील. कळंब, तारखेटभूम मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. एडशीपेठ, कामेगाव, वेरबंग, पानेगाव, बार्शीलाई हलका पाऊस राहील. लातूर जिल्ह्याकडे खिंतोट, औसा, खोंड, लातूर, रेणापूर, लातूर रोड, श्रांतपाल मध्यम स्वरूपात राहील. उदगीर, मोरकी, हणेगाव, जाकाल, अरुंदा, जळकोट, वडणवचूक, देगलूर, रुद्रलाई मध्यम पावसाचा अंदाज राहील. परभणीकडे नरशी, कौठा, लोहा, कंधार, गंगाखेड, पालमलाई मध्यम स्वरूपात सायंकाळच्या दरम्यान राहील. परभणी, जरीबोरी, जंतुलाई बऱ्याच ठिकाणी हलका मध्यम पाऊस बघायला मिळणार आहे. नांदेड भागाला बसमत, पूर्णा, पेटोमरी, कोंडलवाडी, धर्माबाद मध्यम स्वरूपात राहील. हिमायतनगर, किनवटलाई मध्यम पावसाचा अंदाज आहे. हिंगोली, वाशिमलाई हलक्या मध्यम पावसाचा अंदाज आहे. विदर्भातील बुलढाणा जिल्ह्याकडे लोणार, रिसोड, मेहकर, चिखली, केलवळ, बुलढाणा, मोताळा, मलकापूर, दिघी, नांदुर्णा, खामगाव, शेवगाव मध्यम हलका पाऊस राहील. अकोला जिल्ह्याकडे जोर कमी असून पावसाची शक्यता आहे. जळगाव जामोद आणि अकोट तेल्हारा या भागात हलका मध्यम राहील. अमरावती, चांदूर, अरवी, वडोणा, अचलपूर, चिखलदरा, हरसाल, दानेलाई मध्यम स्वरूपात राहील. मोर्शी, वरुड, नरखेड, पांढुर्णा इकडे मध्यम हलका पावसाचा अंदाज आहे. नागपूर जिल्ह्याकडे कोडाली, काटोल हलका राहील. नागपूर, उमरी, सावनेर आणि बारवाडी, तुळजापूर या भागातही मध्यम स्वरूपात राहील. वर्धा, आर्वी, वडाळा, लाडगड, वडनेर, वाडकी, पुणे मध्यम स्वरूपात राहील. यवतमाळ, नेर, लाडके, ढारवा, पांढरकवडा, घाटंजी, करंजी या बऱ्याच ठिकाणी मध्यम स्वरूपात राहील. चंद्रपूर जिल्ह्याकडे चंद्रपूर, बल्लापूर, गजवाली इकडे मध्यम स्वरूपात राहील. इतर भागात हलका राहील. गडचिरोली, मुलसावली, चामोर्शी, कापसी, गिरवाडा, पाराकोट मध्यम स्वरूपात राहील. देसिंग, दिघोरी, राजोळी, मार्कासा मध्यम स्वरूपात राहील. देवरी, डोंगरगाव, राजनंदगाव, तुमसर, मध्यम हलका पाऊस बहुतांश ठिकाण राहील. आणि भंडारा, वर्धी, धर्मापुरी, असोली, कंधारी, रामटेक, खरबसर जोरदार पावसाचा अंदाज आहे. लखनी, साकोली, संग्रहणी, आडाईल, गोतंगाव, उमरेड, पावणी मध्यम पावसाचा अंदाज सायंकाळच्या दरम्यान बघायला मिळणार आहे. तर रात्रीच्या दरम्यान महाराष्ट्राच्या कोणकोणत्या भागामध्ये जोरदार पावसाचा अंदाज राहील? तर रात्रीच्या दरम्यान जबरदस्त पावसाचा अंदाज हा रत्नागिरी जिल्ह्यामध्ये आणि कोल्हापूर जिल्ह्याच्या पश्चिम भागामध्ये राहील. रत्नागिरी, नेरवा, मुलगुण, संगमेश्वर, देवरुख, बेलकर, साक्रपा, लांजा, राजापूर, पटण या भागात जोरदार पावसाचा अंदाज रात्रीच्या दरम्यान बघायला मिळणार आहे. तर जोरदार पावसाचा अंदाज गुहागर, मारगाव, तांबे, दहागाव, खेड, लोटे, चिपळूण या भागामध्ये असून कोल्हापूर, सांगली, सातारा या भागात बऱ्याच ठिकाणी मध्यम हलक्या पावसाचा अंदाज आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील हलक्या मध्यम पावसाचा अंदाज रात्रीच्या दरम्यान बघायला मिळणार आहे. सातारा जिल्ह्यातील हलका मध्यम राहील. मात्र सोलापूर जिल्ह्यामध्ये मुसळधार पावसाचा अंदाज पंढरपूर, कुरुळ, बिलाटी, सोलापूर, वलसंग, मंगळवेढा, मारवाडे, गिरडी, चिनके, सांगोळे जोरदार पावसाचा अंदाज राहील. वलसंग, अक्कलकोट, सल्लागर, वटकरी, अलोन, तुगाव, उज्जैन, घोटाला मुसळधार पावसाचा अंदाज आहे. वडोला, तांदवाडी, तुळजापूर, वरभंग, पानेगाव, बार्शीलाई जोरदार पावसाचा अंदाज राहील. इंदापूर, वांगी, केरळ, कोंडे, सेल्सिअस, भिगवण, केटोबिगन रोड जोरदार पावसाचा अंदाज आहे. तसेच श्रीगोंदा, दौंड आणि मठ, नार्वे, बोरीलाई मध्यम पावसाचा अंदाज राहील. आणि पुणे जिल्ह्याकडे चाकण, खेड, पाबल, मलठण आणि अळकुटी मध्यम पावसाचा अंदाज राहील. अहिल्यानगरच्या दक्षिणेकडे मध्यम पावसाचा अंदाज राहील. जसे राळेगाव, सुरेगाव, पारनेर, सुपे मध्यम स्वरूपात राहील. अहिल्यानगर, कुडगाव, शिरळ, माका, घोडेगाव, बनास, नेवासा, देवळी, प्रवरा, अश्वी, लोणी, संगमनेर, शिर्डी, पुलतांबा, कोपरगाव मुसळधार पावसाचा अंदाज या भागात बहुतांश ठिकाणी राहील. कोकण विभागातील मुंबई, ठाणे, रायगड इकडे मध्यम स्वरूपात राहील. पालघरलाही बहुतांश ठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज आहे. नाशिक जिल्ह्यातही रात्रीच्या दरम्यान मध्यम पावसाचा अंदाज असून जोरदार पावसाचा अंदाज वणी, दोटांबे, चांदवड या भागात राहील. धुळे आणि नंदुरबार जिल्ह्याकडे मध्यम हलका राहील. जळगाव जिल्ह्यात ढगाळ वातावरण रात्रीच्या दरम्यान बघायला मिळणार आहे. तर श्री छत्रपती संभाजीनगरच्या पश्चिम भागामध्ये गंगापूर, लिंबे, जळगाव, वैजापूर या भागात मुसळधार पावसाचा अंदाज राहील. बारम, तालवड या भागातील जोरदार पावसाचा अंदाज आहे. बनास, नेवासा, भक्तापूर, अमरापूर, हंसापूर, बालम टाकली मुसळधार पावसाचा अंदाज राहील. आणि जालना जिल्ह्याकडे लगतचा परिसर आमच्या गोष्टा, वारीगवारी, ईश्वरनगर या बऱ्याच ठिकाणी मध्यम हलक्या पावसाचा अंदाज रात्रीच्या दरम्यान राहील.
बीड, गेवराई आणि धारूरखेड, मांजलगाव या भागात मध्यम हलका राहील. धारूरखेडला जोरदार पावसाचा अंदाज आहे. धाराशिवमध्ये कळंबमासा, तारखेडभूम, येडशी पेठ, कामेगाव, बेंबली, बैरबंग, पानेगाव, बार्शी, बडोला, तांदवाडी, तुळजापूर मुसळधार पावसाचा अंदाज राहील. लातूर जिल्ह्याकडे नळदुर्ग, होटी, मुरम, अलूर, तुगाव, उज्जैन, घोटाला आसपासचा परिसर मध्यम पावसाचा अंदाज असून लातूर जिल्ह्याच्या बहुतांश भागामध्ये ढगाळ वातावरण रात्रीच्या दरम्यान बघायला मिळणार आहे. नांदेड भागाला हिंगोली, परभणी, वाशिम या जिल्ह्यातील हलका मध्यम पाऊस राहील. विदर्भातील बुलढाणा, अकोला, अमरावती इकडे मध्यम जोरदार पावसाचा अंदाज आहे. अमरावतीलाही हलका मध्यम राहील. नागपूर, भंडारा, गोंदिया, वर्धा, यवतमाळ, चंद्रपूर ढगाळ स्थिती रात्रीच्या दरम्यान बघायला मिळणार आहे. तर मध्यरात्रीच्या दरम्यान पावसाचा अंदाजा महाराष्ट्राच्या कोणकोणत्या भागात राहील? तर मध्यरात्रीच्या दरम्यान पावसाचा अंदाजा दापोली आणि खेड, चाकदेव, प्रतापगड, वाई, गुहागर या भागात जोरदार पावसाचा अंदाज आहे. तर इतर भागामध्ये बहुतांश ठिकाणी हलका पाऊस राहील. लातूर आणि परभणी, हिंगोली, वाशिम, नांदेड भागाला मध्यम हलक्या पावसाचा अंदाजा मध्यरात्रीच्या दरम्यान राहील. तर जोरदार पावसाचा अंदाजा यवतमाळ जिल्ह्यामध्ये मध्यरात्रीच्या दरम्यान बघायला मिळणार आहे. जसे महागाव, माहूर, कॅब आणि रुई, जवई आणि द्याणे, साक्री, चोंडी, पुसद, खंडाळा या भागात मध्यरात्रीच्या दरम्यान जबरदस्त पावसाचा अंदाज राहील. पटणबोरी, पेंढारी, पांढरकवडा, घाटंजी, करंजी, कलाम, जामोडा, राळेगाव, दुर्ग, पिंपरी, यवतमाळ मुसळधार पावसाचा अंदाज राहील. वर्धा जिल्ह्याकडे वाडकी, पुणे, वडनेर, हिंगणघाट, देवळी, कोल्हापूर, तुळजापूर, बारबडी या भागातही जबरदस्त पावसाचा अंदाज आहे. अमरावती जिल्ह्यात नांदगाव, खंडेश्वर, धामणगाव रेल्वे, अमरावती, बडनेरा, मोझारी, तळेगाव इकडे मध्यम पावसाचा अंदाज राहील. आणि नागपूर जिल्ह्याच्या दक्षिण भागामध्ये बुटीबोरी, पाचगाव, उमरेड, भंडारा जिल्ह्याचा काही परिसर इकडे जोरदार पावसाचा अंदाज मध्यरात्रीच्या दरम्यान बघायला मिळणार आहे. तर महाराष्ट्राच्या इतर जिल्ह्यामध्ये बहुतांश ठिकाणी ढगाळ वातावरण आणि ठिकठिकाणी रिमझिम पावसाचा अंदाज राहील. तर पहाटेच्या दरम्यान पावसाचा अंदाजा महाराष्ट्राच्या कोणत्या भागात जबरदस्त राहील? तर जबरदस्त पावसाचा अंदाजा पहाटेच्या दरम्यान भंडारा आणि गोंदिया जिल्ह्यामध्ये बघायला मिळणार आहे. लखनी, साकोली, संग्रहणी, अडेल, गोतंगाव, पावणे मुसळधार पावसाचा अंदाज राहील. भंडारा, वर्धी, चिखली, धर्मापुरी, असोली, कंधारी, अकोला, रामटेक जोरदार पावसाचा अंदाज आहे. गोंदिया जिल्ह्यात तुमसर, तिडा, गोंदिया, चांगझरी, गोरेगाव, आमगाव, साखरीटोळा, लांजी या भागातही तुफान पावसाचा अंदाज राहील. तसे नागपूर, वर्धा, यवतमाळ, अमरावती, अकोला, बुलढाणा, चंद्रपूर, वाशिम, हिंगोली या जिल्ह्यात मध्यम पावसाचा अंदाज पहाटेच्या दरम्यान राहील. तसे महाराष्ट्राच्या इतर भागामध्ये बहुतांश ठिकाणी ढगाळ स्थिती पहाटेच्या दरम्यान असणार आहे. तसेच चुकून तुमचा एखादा विभाग राहिला असेल तर कमेंटमध्ये मात्र अवश्य कळवा.